आत्या
आता ना आवाज केली त्याची. हा.
हा एंट्रीच डायरेक्ट केकच आता गाडीमध्ये कापायचा. काय आवडली का? काय हा आत्या हो काय काय डोळे बिळे बंद कर. हो बसायचं तुला. सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज माझ्या भाच्याचा म्हणजेच दर्शूचा आज वाढदिवस आहे. तसं आम्ही त्याला लाडानी दर्शू म्हणतो, त्याचं खरं नाव शिवराज आहे. आज तो 1 वर्षाचा पूर्ण झालाय. तर संध्याकाळी आम्हाला जायचं आहे त्याच्या बड्डेला, तर त्याच्यासाठी मी आणि तृप्तीचे पप्पा चाललोय त्याला गिफ्ट घेण्यासाठी. आता बघू संगमनेरला गेल्यावर त्याला काय गिफ्ट घ्यायचंय. तुरबारला पाठवलं आम्ही आज शाळेमध्ये, म्हटलं आज नको शाळा बुडायला, कारण एखाद्या वेळेस संध्याकाळी बड्डे राहुरीला असल्यामुळे आम्ही मुक्कामी थांबणार आहे, तर उद्या तिची स्कूल बुडल, तर म्हटलं आज नको बुडायला, तिला सकाळी स्कूलला पाठवलंय. ती आली की आम्ही निघणार आहे बड्डेला जाण्यासाठी. तर आता मी आणि तृप्तीचे पप्पा चाललोय बड्डे गिफ्ट घ्यायला, आहे का नाही हो? चला मग बघू आता संगमनेरला गेल्यावर काय बड्डे गिफ्ट चॉईस करतोय आम्ही. तर मंडळी आमचं फायनल झालंय की शिवराजला बड्डेसाठी काय गिफ्ट घ्यायचंय, तर त्याच्यासाठी आलोय आम्ही इथे या दुकानामध्ये. तर तृप्तीच्या पप्पांनी गिफ्ट सिलेक्ट केलंय, तर चला मी तुम्हाला दाखवते काय गिफ्ट आहे. हे बघा गिफ्ट हे आहे इथं. ही जी इथं गाडी दिसतेय, ही गाडी सायकल पडेल ना.
त्याचा बापन तो संघ हिंडला तरी काय अडचण नाही आता.
<laughs> इतकी मोठी गाडी घेतली तृप्तीच्या पप्पांनी खास शिवराजसाठी बड्डेला. तर शिवराजचं बड्डे गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेमकं मला कलर फोटोमध्ये दुसरा चॉईस झाला होता, पण सध्या हाच कलर अवेलेबल आहे. पण गाडी एकदम मस्त आहे. ही गाडी जवळजवळ 120 किलो वॅट म्हणजे वजन जे आहे ते झेलू शकते. तर <laughs> तृप्तीचे पप्पा म्हटले, काय म्हणले हो दाद्यां,
त्याचा बाप पण त्या गाडीत हिंडला आणि त्याला घेऊन तरी काय अडचण नाही आली पाहिजे.
<laughs> एकदम मस्त गाडी ही सिलेक्ट केलेली आहे. तर
त्यांचा ऍड्रेस विचार ना त्यांना.
आम्ही त्या संगमनेरला आलेलो आहे. दादा आपल्या दुकानचं नाव सांगा आणि ऍड्रेस सांगा संपूर्ण.
Ishwar kid shop, main road, Sangamner. आणि हायवेला पण आहे पाठीमागून साईडला. बोर्ड दाखवा त्यांना.
हे बघा एकदम हायवेला संगमनेरमध्ये आल्यानंतर एकदम हायवेलाच आहे.
रोडलाच आहे पहिल्याच.
दिल्ली नाका म्हणतात ना इथं? हा दिल्ली नाका आहे, नाशिक पुणे हायवे, दिल्ली नाक्याच्या तिथं आल्यानंतर हायवेलाच एकदम हे दुकान आहे.
Highway Nashik, Nashik Pune highway, Delhi नाका.
तर एकदम मस्त, एकदम आमच्या बजेटमध्ये पण होती. हे बघा अजून बऱ्याचशा इलेक्ट्रिक गाड्या या ठिकाणी आहेत, टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत. तर आम्हाला ही एकदम थार सारखी वाटली जरा, म्हटलं आता हीच गाडी घ्यायची, कसं त्याला बरेच दिवस जाईल पण. आणि तृप्तीचे पप्पा म्हटले तसं दाद्या आणि दाद्याचा बाप दोघं पण संगत एका गाडीमध्ये येतील, तरी काय अडचण येणार नाही, कारण चाकं बरं एकदम धष्टपुष्ट आहेत गाडीचे.
त्याच्या आईला नाही बसायला जागा आईला.
बघा एकदम स्पोर्ट कार सारखी कार आहे, जीप थार सारखी.
फार
मला तर लय आवडली, एकदम मस्त. इथं दुकानामध्ये गाड्या भरपूर आहेत, स्कूटर आहेत, स्कूटी आहे, हे बघा ट्रॅक्टर पण आहे. पण ट्रॅक्टर जरा ट्रॅक्टरचे चाक मला नाही आवडलं, जरा बारीक बारीक झालं असतं ते. एकदम मस्त आहे. सायकल वगैरे आहेत, सायकलचे पण भरपूर मॉडेल इथं बघायला आहेत. आता तुरूला ज्यावेळेस सायकल घ्यायची आहे अजून थोडी मोठी झाल्यावर, तर त्यावेळेस मी इथूनच सायकल नेणार आहे तुरूला. तर चला मंडळी, आता बघतो ही गाडी घ्यायची कशी.
सोचते है अभी गाडी में बांध देंगे.
<laughs> गाडी को बांध के लेके जाएंगे टू व्हीलर पे.
आता लय जण म्हणतीन, लय जण म्हणतीन बाबो एवढी मोठी गाडी, अहो त्याच्या आज्यांना पुरींच्या पोरांसाठी काय काय केलंय हे तर अजून व्हिडिओ मध्ये दाखवलेलंच नाही. तेव्हा मग त्या मापातच त्याच्या आज्याच्या नाताला गिफ्ट घेतलं पाहिजे ना.
गिफ्ट पाहिजे. म्हणजे खरंच आमच्या मुलांसाठी, म्हणजे आमच्या पोरांनी ज्या गोष्टीकडे बोट केलेलं आहे ते
इथं मंडळी इथं नाही म्हणतो ती एवढे मागाची वस्तू घ्यायला, मी तिला बळबळ हे केलेलं आहे.
मी त्यांना म्हटलं होतं नको लय बाग आहे आपला सध्या आता बजेट नाही वगैरे, पण ते म्हणले अरे थोडीशी लाज धरा, तुमच्या बापाने तुमच्या पोरांसाठी काय काय केलेलं आहे, त्यांच्याकडे नसताना पण आमच्या पोरांनी ज्या गोष्टीकडे बोट केलंय ती गोष्ट त्यांना घेऊनच दिलेली आहे. आणि म्हणजे आम्ही सुद्धा इतकी हे काढलेली नाही आमच्या पोरांची, इतकी माझ्या आईवडिलांनी काढलेली आहे. आम्ही सुद्धा कधी कधी वैतागतो, पण ते कधी वैतागत नाही, जेव्हा म्हणाल तेव्हा ते मुलांकडे येतात. म्हणजे मुलींच्या मुलांसाठी त्यांनी इतकं सगळं केलेलं आहे. तर तृप्तीच्या बाप्पांचं म्हणणं होतं की त्यांच्या नातासाठी कोण करणार, मग तुम्ही नाही करणार तर. तर त्यांची हौस होती तृप्तीच्या बाप्पांचीच खरी. तर मी त्यांना म्हटलं जाऊ नंतर घेऊ, सध्या आपलं बजेट नाही, पण ते म्हणले नाही काही पण करायचं, पण दर्शूच्या बर्थडेला हीच गाडी घ्यायची. ते माझ्या आधी बघून गेलेले होते. तर चला मंडळी, आता जरा पॅकिंग वगैरे करून घेतो. पोराचं माहित नाही, पण पोराच्या बापाला नाही येणार बसता. अरे मी पण बसून येतो राहिले.
पहिले आत्याने चक्कर मारून पाहिला,
पोराच्या बापाला नाही बसता येणार, पोराच्या बापाची हाईट इतकी त्याची पायच बसणार नाही,
पोराच्या बाबाचे पाय मोठले.
त्याला पाय पुढे ठेवून बसावं लागेल असे. मस्त आहे हा, बास झालं बास.
ओके,
तर मंडळी अशा प्रकारे बर्थडे बॉयच्या बर्थडे गिफ्टची खरेदी झालेली आहे आमची. आता इथं हे बघा ही गाडी घेतली आहे, तिचं चार्जर वगैरे, एक राईड पण मारून बघितली मी, एकदम भारी गाडी आहे. चला आता निघतो आम्ही घरी जायला. तर मंडळी आम्ही पोहोचलोय टू व्हीलरवर, आम्ही फोर व्हीलर धरून आणलेली. आणल्यावर जरा वेळ चार्जिंगला लावली आहे, म्हणलं नको बड्डेच तिथं गेल्यावर बड्डे बॉयला गाडीत बसून केक कापायला लावू, आणि तिथे गेल्यावर गाडी चार्जिंगच उतरून जावा.
पण चुकून पण ही गाडी मोटरसायकल आणायचा प्रयत्न ना करू,
आहे ना, लय हाल झाले.
लय हाल झाले.
तृप्तीश पप्पा डायरेक्ट पेट्रोलच्या टाकीच्या पुढं बसलेत पर हँडल जवळ, आणि मी पूर्ण पाठीमागं आणली पण घरी. चला मंडळी, आता तृप्ती यायची वाटे, तृप्ती आली की मग आम्ही निघणार राहुरीला जाण्यासाठी. तर मंडळी आम्ही रेडी झालोय आता राहुरीला जाण्यासाठी. तुरुबाळ पण आलंय. हे बघा तृप्तीच्या बाप्पांची तयारी चालू आहे पाठीमागून यायची. ते गाडीला गाडी बांधून बिंधून घेऊन राहिलेत व्यवस्थित. हे पहा, टू व्हीलरवर फोर व्हीलर.
त्यांचं चालू आहे गाडी व्यवस्थित पक्की बांधायचं काम
कारण नगर मनमाड हायवे लय भारी आहे.
आहे ना. खडखड आदळ होतं बाई लई. तर आता तृप्तीनं आम्ही चाललोय स्कूटीवरती पुढे.
काय काय?
चला तर चला मंडळी, भेटूया आता राहुरीला गेल्यावर. तर मंडळी आम्ही पोहोचलो आहे बर्थडे बॉयच्या घरी. बर्थडे बॉय बघा कसं झोपेतून उठलाय. अय बर्थडे बॉय, आत्या म्हण बरं, झोपेतून उठला. हा बघा आमचा विनू बाळ. तू कधी आला बाई? तू सकाळी आला?
आनंद बघ ना एकदा आमचा आनंद.
हा दादूला झाकून, दादूला मेकअप नाही काय नाही, तसंच आणलं म्हणलं घरी गेल्यावर.
एक टाकलं राहिलं नाही तर आम्ही सगळे टाकले टाकले झालं.
सगळे तकले तकले झाले. हा कोणी? तर मंडळी आता चालू आहे बाहेर बर्थडेचं डेकोरेशन. आम्ही 4:45 वाजता आलोय. हे बघा इकडे डेकोरेशनची तयारी चालू आहे, लाइटिंग वगैरे केली आहे मस्त एकदम. हे बघा इकडे एंट्री गेट आहे. तर अजून डेकोरेशन चालू आहे. तर चला आता आम्ही जरा फ्रेश होतो, हातपाय धुतो, कपडे बिपडे चेंज करतो आणि बर्थडे साठी रेडी होतो, आहे की नाही? तर चला भेटूया बर्थडेचा पूर्ण डेकोरेशन झाल्यावर, आहे की नाही? तर मंडळी बर्थडेसाठी आम्ही झालेलो आहे रेडी. बर्थडे बॉय पण रेडी झालेला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते डेकोरेशन वगैरे कसं केलंय. या बाजूला हायवे, तर घराला लाइटिंग वगैरे केलेलं आहे. हे बघा विनू पण आलाय माझ्या मागे. चल बाळा तिकडे. इथे एंट्रीला हे केलेलं आहे. चला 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 चल दादा. एकदम मस्त लाइटिंग वगैरे केलेली आहे. फुगे पप्पांनी मुद्दाम लावून नाही दिले. आम्ही पप्पाला म्हणत होतो फुगे का बरं नाही लावले. पप्पा म्हटले नाही लय फोडाफाडी होती, पोरं लहान लहान आहेत, फुगे फोडलेले जे फुगे आहेत तर ते पोरं तोंडात घालतील, म्हणून पप्पांनी फुग्यांचं डेकोरेशन अजिबात करून नाही दिलेलं.
बर्थडे बॉय कुठे आहे पण?
बर्थडे बॉय हरवला. हे बघा एकदम मस्त सुंदर डेकोरेशन झालेलं आहे. शिवराजचं नाव वगैरे, लाइटिंग. पप्पांनी मुद्दाम बलून लावून नाही दिलेले. आता पाहुणे मंडळींची यायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. पोरं कुठे गेले? पोरं इकडून तिकडे फिरतेत नुसते. हे बघा आमचा बर्थडे बॉयच्या आधी आमचा दादूच नाटला इकडं, हाय का नाही रे दादा? होय. चला बर्थडे बॉय कुठे बघू.
दीदीची बघितली का?
सगळी मंडळी तिकडं बसलेली आहे. कुणाला सांगितलं नाही मी अजून की तृप्तीचे पप्पा काय गिफ्ट घेऊन येणार आहे. तर चला आता आलेच आहेत तृप्तीचे पप्पा जवळजवळ. त्यांनी मला कॉल केला होता की मी एक 5 मिनिटामध्ये येतोय म्हणून. तर आता बघू कशी एंट्री होती.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
I don't think so. No, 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 no. I don't think so.
हा हा, एकच number.
No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
पोच लय भारी देतो. गाडीतून उतरायचं नावच घेत नव्हता.
I don't think so.
आता ना आवाज केली त्याची हा?
No, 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 no.
हा, एंट्रीत डायरेक्ट केकच आता गाडीमध्ये कापायचा.
Maybe someday you'll have it your way.
काय आवडली का?
Maybe someday it'll all work out.
काय? हा आत्या हो. काय काय डोळे बिळे बरं का? हो, बसायचं तुला. दादा कशी आहे? मस्त आहे, एकदम भारी फोटोशूट चालू आहे शिवचं.
Maybe someday you'll have it your way.
मानबीन कसं करतोय?
Maybe someday it'll all work out.
दर्शन मध्येच गाडी बंद करून टाकून राहिला.
Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope, nope, a nope.
लगेच चालून गेलं.
Probably never, ever, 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 ever gonna happen. Oh no.
आलाय आता इथं बर्थडे बॉयचा बर्थडे केक. तर कसा वाटला मंडळी डोरेमॉनचा केक? सगळी चिल्लर पार्टी इथं बसवली बळच. हे बघा, एकदम मस्त बाबा सायकल आणलेली आहे. तर चिल्लर पार्टी मस्त बसली इथं केक खायला, आहे ना? हाय करा सगळेजण. हा एवढा करा, एकपेक्षा मोठा. त्याला खायला घालतो आधी. तो मान
एक मिनिट, एक मिनिट, इकडे समोर बघा.
पटापटा आवरा, नाही तर फटते. ताट धरा ना. त्या त्या मध्ये उभा त्याला.
जवळ आहे थोडं, जवळ आहे दादा. इकडे आतमध्ये, आतमध्ये बघा, इकडे समोर.
बर्थडेच्या याच्यात सगळ्यांचे फोटो आले, फक्त माझ्या शिवबाळाचे नाही आले, कारण माझ्या शिवबाळाला झोप आली होती. शिवबाळ झोपून गेले बर्थडेचा कार्यक्रम आवरेपर्यंत. इकडे चालू आहे केक कटिंग.
हे बघा केक. पटापटा मोठे मोठे पीस करा चांगले.
मस्त मोठे मोठे.
हा ना, नाही तर खाईतच गपचूप गपचूप.
तुम्हाला काय?
हा.
समोर समोर बघा, समोर. अय दीदी, समोर बघ ना.
चल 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 चल.
इकडे इकडे.
दाजी दाजी इकडे पा.
मंडळी मस्त आता जेवायची पंगत बसली आहे. या बाई बाई मामांची भांडणं चालू आहे.
हा, तो टायमावर नाही आलाय.
तो उशीर आलाय, मी बघितलं होतं. मस्त आमची जेवायला पंगत बसली आहे.
उशिरा आला त्याला पहिलेच पंक्ती जेवायला बसला, भेटला नाही मला.
वाढदिवस जो आहे तो नवरात्रामध्ये आल्यामुळे मस्त छान फराळाचा बेत आहे. काय काय बेत आहे का निकिता?
साबुदाणा खिचडी, खोबऱ्याची बर्फी आणि शेंगदाण्याचं झिरकं प्लस लिंबू.
मस्त गोड अशी गोडमध्ये याची खोबऱ्याची बर्फी आहे, खिचडी आहे आणि मस्त झिरकं आहे शेंगदाण्याचं. तर आम्ही सगळेजण आता जेवायला बसलोय. ननंद भाऊजा एकत्रच बसलोय बघा मस्त, आहे का नाही? चला आता जेवण करून घेतो, लय पोटावर पडलोय.
ए Pooja, आवरला कार्यक्रम?
आवरला बाई, एकदम भारी झाला.
ए भैया, आवरला कार्यक्रम? चल गाडी बांध गाडीला, परत करायची. अरे चला, बांध ना गाडीला.
गाडी कुठे दाजी? गाडी आहे ना.
गाडी आहे?
चला ए उतर. गाडी न्यायची.
भैया केसर गाडीला बांध गाडी. आवरला कार्यक्रम आता.
ही बघा इकडे यांचं काय गडबड आहे. आय, तुला नाही आणली ती बर्थडे गिफ्ट? आय तो खाऊन घेऊन राहिला.